उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, नजरेत सदा नवी दिशा असावी. घरट्याचं काय बांधता येईल केव्हाही, घरट्याचं काय बांधता येईल केव्हाही, पण क्षितिजा पलीकडेही जाण्याची जिद्द असावी. नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, अशीच एक झेप घेऊ इच्छिणारा, माझ्या स्पर्धा परीक्षा देऊ इच्छिणाऱ्या मित्रमैत्रिणी असतील म्हणा किंवा मग छोटे माझे मित्रमैत्रिणी असतील म्हणा, त्यांना ग्रामरची खूप गरज आहे. बोर्डवरती तुम्ही बघत असाल किंवा थंबनेलला सुद्धा, टायटलला सुद्धा बघितलं असणार, would and used to. Would used to हे मॉडेल ऑक्झिलरीचेच एक भाग आहेत बरं का. मग याचा अर्थ असा नव्हे की ऑक्झिलरी जसे वापरतात तसे हे वापरायला पाहिजेत, बरोबर ना? त्यामुळं प्लीज जाऊ नका, कारण एक्झाममध्ये येणारा हा 100% विचारला जाणारा प्रश्न आहे. खूप सोपं आहे, अगदी पुढच्या 5 मिनिटांमध्ये तुम्ही हे शिकणार आहात. पण त्या अगोदर व्हिडिओ स्किप करू नका किंवा स्क्रोल करून पुढेही जाऊ नका, कारण खूप IMP गोष्ट यामध्येही मला तुम्हाला सांगायची आहे. कारण ऑक्झिलरीसारखा वाटत असणारा किंवा हे मॉडेल ऑक्झिलरीच आहेत, पण त्यांचा वापर किंवा त्यांची वाक्यामध्ये ते यूज करत असताना, वापरत असताना काही रचना बदलतात, त्या काय आहेत त्या थोडक्यात आपण बघूयात. ठीक आहे, तर यूज टू आणि वूड हे जे काही आहेत ते मॉडेल ऑक्झिलरीचेच प्रकार आहेत, पण यांचा वापर किंवा बोर्डाला विचारत असताना किंवा कुठल्याही परीक्षेमध्ये विचारत असताना हा प्रश्न डायरेक्ट यूज वूड किंवा use used to येतो. जेव्हा असा प्रश्न येतो तेव्हा विद्यार्थी थोडेसे गोंधळतात आणि ते काय करतात सभागतीने माहिती आहे की ते दिलेलं वाक्य असतं त्यातला जो काही मेन वर्ब असतो तो काढून टाकतात आणि मग यूज टू किंवा वूड लिहून आलो असं सांगतात. मग ते वाक्य अगदी खूप सोपं आहे, पैकीच्या पैकी मार्क मिळवून देणार आहे, पण त्यात एक चूक तुम्ही करता जी करायला नाही पाहिजे, ती जर टाळलीत अगदी सोपी, तर तुम्हाला त्याच्या बदली असणारे जे पैकीच्या पैकी मार्क आहेत ते तुम्हाला मिळून जातील. साधं आहे बघा, वूड आणि यूज टू ज्या वाक्याचं करायला सांगितलं जातं, सगळ्यात पहिले म्हणजे या ठिकाणी हॅबिच्युअल ॲक्शन्स ज्या असतात, म्हणजे ज्या भूतकाळात आपण क्रिया करायचो त्या आता करत नाही आहोत, पण तेव्हा मात्र करायचो, हे सांगण्यासाठी वूड आणि यूज टूचा वापर होतो, हे नक्की. आता वूड आणि यूज टू वापरत असताना बेसिकली वाक्यामध्ये काय होतं की ज्या वाक्याचं यूज टू करायला सांगितलं जातं त्या वाक्यामध्ये वूड असतं, किंवा ज्या वाक्याचं वूड करायला सांगितलं जातं म्हणजे ॲड करायला सांगितलं जातं त्या वाक्यामध्ये ऑलरेडी काय असतो, यूज्ड टू असतो. जसं या ठिकाणी तुम्हाला एकूण 4 वाक्य दिसत असणार, इथं वाक्यामध्ये यूज्ड टू दिलेला आहे आणि तुम्हाला वापरायचं काय आहे, वूड वापरायचं आहे. इथं वूड दिलेला आहे, तुम्हाला वापरायचं काय आहे, यूज्ड टू वापरायचं आहे. पण समजा या ठिकाणी दोन्हीही नाही आहेत आणि यूज टू किंवा मग वूड वापरायला सांगितलं तर काय करायचं, खूप सोपी क्रिया आहे, काही अवघड नाही आहे. जो मेन वर्ब असतो ज्याला आपण हेल्पिंग वर्ब वगैरे म्हणतो, तो काय करायचा, त्याच्या आधी किंवा हेल्पिंग वर्ब पण नाही आहे समजा, तुम्हाला जो मेन वर्ब आहे, जे ॲक्शन वर्ड आहे, त्याच्या आधी तुम्हाला काय करायचं? Used to वापरायचा आहे. पण तो वापरल्यानंतर काय करायचं आहे? थोडंसं बघा काय करायचं, वाक्याची रचना. इथं तुम्हाला सब्जेक्ट, हेल्पिंग वर्ब, वर्ब, त्याचं रूप हे माहिती असणं गरजेचं नाहीये. अगदी बेसिक लेवलला हा प्रश्न विचारला जातोच, हा 100% विचारला जाणारा प्रश्न आहे. तर हा वापरत असताना या ठिकाणी I would आहे, I would आहे, तिथं काय करायचं आहे? I used to. आता हे जे काही आहे, आता हे मुळात वूडचंच वाक्य आहे, त्याच्यामुळं स्पेंड जो काही आहे त्या स्पेंडचा हा म्हणजे हा जो काही वर्ब आहे याचं मूळ रूपच आहे, लक्षात घ्या या ठिकाणी, त्यामुळे ते आहे असंच येणार. स्पेंड आवर्स अंडर it. लक्षात आलं? त्याच्यानंतर he would give a reply, he would काढायचं आहे, त्या ठिकाणी Used to घालायचं आहे. आता इथं गिव हे मूळ रूपातच आहे, पण कधी कधी मी जसं म्हणाले तसं वूडच्या वाक्यामध्ये किंवा यूज टूच्या वाक्यामध्ये जेव्हा तुम्हाला वापरायला सांगितलं जातं तेव्हा Used to किंवा वूड वापरल्यानंतर क्रियापदाचं मूळ रूप लिहायचं असतं आणि ते विद्यार्थी विसरतात. एवढाच बदल करायचा असतो, कोणाचीही जागा या ठिकाणी बदलायची नसते. ज्या वाक्यामध्ये मुळात Used to आहे आणि त्याला वूड वापरायला सांगितलं जातं त्या ठिकाणी काहीही बदल करत बसायचं नाही, फक्त वूड काढायचा, Used to वापरायचा आणि वाक्य आहे असं लिहायचं. हे कधी? जेव्हा वाक्यामध्ये वूड असतो किंवा Used to आहे अशा वेळी. पण जेव्हा कोणीच नसतं तेव्हा मात्र तुम्हाला त्यातला जो काही मेन वर्ब आहे त्या मेन वर्बच्या आधी तुम्हाला Used to किंवा वूड जे काही वापरायला सांगितले ते वापरून क्रियापदाचं मूळ रूप लिहायचं. आता इथे युज्ड टूचं वाक्य आहे बघा. आता इथं आपल्याला काय अरेंज करायला सांगितलेलं आहे? वूड वापरायला सांगितलंय. इथे युज्ड टूच्या ऐवजी काय वापरायचं आहे? वूड वापरायचं आहे. Would plant trees every year. आता इथेही बघा, ही Used to आहे, त्याच्याऐवजी आपल्याला काय करायचं आहे? He would avoid taking sugar in tea. लक्षात आलं? परत एकदा छोटीशी रिवाईज करते शेवटच्या एका मिनिटामध्ये, मग थांबूयात आपण. या ठिकाणी ज्या वाक्यामध्ये वूड किंवा Used to वापरायला सांगितलेलं असतं त्या वाक्यामध्ये या ठिकाणी मुख्य क्रियापद जे असतं त्या क्रियापदाच्या अगोदर तुम्हाला वूड किंवा Used to वापरायचं असतं आणि त्या क्रियापदाचं मूळ रूप लिहायचं, बाकी वाक्यामध्ये काहीही बदल करायचा नाही. कधी? जेव्हा Used to किंवा would हे ऑलरेडी त्या क्वेश्चनमध्ये नसतं तेव्हा, ठीक आहे. आणि जेव्हा असतं तेव्हा मात्र खूप सोपं जातं, कारण ऑलरेडी वूड किंवा यूज टूच्या वाक्यामध्ये क्रियापदाचं मूळ रूपच असतं. त्यामुळं त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं, वूड काढायचं, Used to घालायचं आहे, Used to काढायचं, वूड घालायचं, बाकी कुठलेही बदल करत बसायचं नाही किंवा शोधत बसायचं नाही. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, छान वाटला असेल. जर नवीन असाल चॅनलवरती तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.